Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आदिवासी विकास मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत शांततेत मतदान. आमदार चंद्रकांत रघुवंशी व शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी बजावला मतदानाचा हक्क. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात शांततेत मतदान पार पडले. सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदारांनी उत्साहात मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रावर दिवसभर शिस्तबद्ध वातावरण असून सुरक्षा व्यवस्थाही तैनात होती. दुपारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान केले. 17 जागांसाठी तब्बल 15 वर्षानंतर निवडणूक होत असल्याने राजकीय व सामाजिक वर्तुळात मोठी उत्सुकता पाहायला मिळाली. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या निवडणुकीमुळे विकास महामंडळाच्या कामकाजात नवे नेतृत्व येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या निवडणुकीत नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती विक्रमसिंह वळवी, जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार यांच्यासह एकूण 43 उमेदवार रिंगणात आहेत. उमेदवारांची मोठी संख्या पाहता मतमोजणीनंतर कोणत्या गटाला बहुमत मिळणार यावर सर्वांचे लक्ष आहे. अनेक गटतटांनी मागील काही दिवसांपासून मतदार संपर्क वाढविल्याने स्पर्धा अधिक रंगतदार झाली आहे. दरम्यान रविवारी सकाळी 9 वाजता नाशिक सीबीएस येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात मतमोजणी होणार असून निकालाबाबत जिल्ह्यात उत्सुकता वाढली आहे. मतमोजणी दरम्यान कडेकोट बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या असून निकालानंतर कोणते समीकरण उभे राहील याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तब्बल 15 वर्षानंतर आदिवासी विकास